सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
भामरे एकलहरे शिवरस्ता झाला मोकळा. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी येथील भामरे एकलहरे शिवरस्ता चाळीसगाव प्रांत प्रमोद हिले व तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवरस्ता मोकळा करण्यात आलाय. या प्रसंगी प्रवीण महाजन मंडळ अधिकारी वाघळी, सुदाम शिरसाट तलाठी वाघळी, रामसिंग जारवाल तलाठी तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य पोपट भोळे वाघळी शेतकरी उपस्थित होते. हा शिवरस्ता मोकळा केल्यामुळे शेतकऱ्यांसाठी रहदारीचा मार्ग मोकळा झालाय. यावेळी शेतकऱ्यांनी या कामामुळे समाधान व्यक्त केलंय. जागरणस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashik द्वारे जनहितार्थ प्रसारित.